श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय 24वा भाग 2. महाराज ब्रह्मावर्तातच राहणार होते. सीताराम पंतांचे गायत्री पुरश्चरण सुरू होते. महाराजांच्या साधनेच्या खोलीत कुणीही जायचे नाही असा महाराजांचा नियम होता. जर कोणी खोलीत गेले तर इथून निघून जाईन असे स्वामींनी सर्वांना सांगितले होते. महाराज कधीही कोणाकडूनही सेवा घेत नसत. स्वतः त्या जागेची निगा, स्वच्छता राखत. त्यांच्या शब्दाविरुद्ध जाण्याची कुणाचीही छाती नव्हती, ना कुणी हिंमत करीत असे. एक दिवस महाराज सकाळचे आन्ही कुरकून खोलीकडे परतले. खोलीत दृष्टी फिरवली असता झालेला बदल त्यांच्या लक्षात आला. स्तब्ध होऊन कठोर स्वरात त्यांनी सर्वांना विचारले, येथे प्रवेश कोणी केला? कोणी ढवळाढवळ केली? असे म्हणून तेथून निघून जाण्यासाठी त्यांनी दंड उचलला. तशी लोक भयभीत झाली व विनवण्या करू लागली की आमच्या विरोधाला न जुमानता सीतारामबुवांनीच येथे प्रवेश केला व खोली लख्ख झाडून सामानाची साफसफाई करून सर्व जागेवर लावून ठेवले. आम्ही कुणीही काहीही केलेले नाही. हे सर्व ब्रह्मचारी बुवांनीच केले आहे. हे ऐकताच स्वामींच्या हात दंडावरून खाली आला व क्रोध शांत होऊन चेहऱ्यावर कोमल भाव, मंद हास्य आले. सीताराम गुरुरायांना अतिप्रिय होता. त्यांचा लाडका लहानगा भालू होता. इतर भावंडाहून हा एकच निराळा होता. त्याचेही गुरुरायांवर अत्यंत प्रेम होते, निष्ठा होती. त्यामुळेच महाराज या प्रसंगी शांत झाले. शंकरराव कुलकर्णी हे चित्रकलेचे शिक्षक, अभ्यासक होते. त्यांचे जीवनात मन रमेना. त्यांना अध्यात्माची आवड निर्माण झाली व विरक्तीचा ध्यास लागला. त्यांनी गाव व्यवसाय सोडून दिला व औंध येथे एकांतवासात राहायला लागले. दासबोध, ज्ञानेश्वरी याचे वाचन त्यांनी केले. काशीला गेले असताना योगाभ्यासाची महती त्यांना तेथे कळाली. परंतु योगाभ्यास योग्य गुरुविना कसा करणार? योग कोण शिकवणार? काशीच्या अनेक मठात त्यांनी चौकशी केली. तेथे त्यांना तारक मठातील प्रज्ञानंद सरस्वती यांनी वासुदेवानंद सरस्वतींचे नाव सुचवले व ते ब्रह्मावर्ती वास्तव्यास आहेत हेही सांगितले. शंकरराव कुलकर्णींनी स्वामींचा शोध घेतला व ब्रह्मावर्ती त्यांच्याजवळ राहून योगातील षटक्रिया प्राणायाम शिकून घेतले. स्वामींनी त्यांना शुद्ध संस्कृत अध्ययनासाठी नारायण शास्त्री एकसंभेकरांपाशी पाठवले.
वेदशास्त्र संपन्न नारायण शास्त्री यांनी शंकररावांना संस्कृत शिकवले, तसेच वेदाध्ययन शास्त्र अभ्यास पूर्ण करून घेतला व शंकररावांचे शंकरशास्त्री बनवले. शंकरराव कुलकर्णी शिरोळकर वेदसंपन्न वेदशास्त्री होऊन पुढे शृंगेरीस जाऊन न्याय वेदांती शास्त्राचा अभ्यास करून महापंडित झाले. करवीर संकेश्वर पीठावर त्यांची शंकराचार्य म्हणून निवड झाली. स्वामी महाराजांची त्यांच्यावर कृपा होती. महाराज ब्रह्मावर्तात असताना देवदिवाळीचा सण आला. सर्वांच्या भावभक्ती प्रेमाला उधाण आलेले होते. दत्तमूर्तीला अभ्यंग स्नान, पंचामृती, षोडशोपचार पूजा बांधण्यात आली. पंचपक्वान्नांची ताटे नैवेद्याकरणाने भरली गेली. सुगंधी पुष्पांच्या माळांनी दत्तमूर्ती बुडून गेली. भक्तमंडळी वारंवार हा ढीग काढत, पण परत तेवढ्याच सुगंधी माला दत्ताला अर्पण होत. महाराज हे सर्व कौतुकाने पाहत होते. त्यांना 5 वर्षापूर्वीची चिखलदऱ्याची दिवाळी आठवत होती. तेव्हा त्या भजन कीर्तन पुराणादी कार्यक्रम नियमित होत असत. या दिवाळीसारखा मोठा उत्सव यापूर्वी मंदिरात झाला नव्हता. दत्त महाराजही प्रसन्न झाले होते. 1.5 महिन्यांनी दत्त जयंती ही दिवाळीसारखीच थाटात पार पडली होती. श्री गुरुचरित्राचे पाठ, भजने, कीर्तने होत. 8-8 वर्षाची बालके महाराजांच्या कृपेने कीर्तन करत असत. कार्यक्रम इतके भरगच्च असत की श्रोते घरी न जाता आसपासच्या परिसरातच राहत. जेवण्या खाण्याचीही कोणाला आठवण नसे. इतके लोक या उत्सवात रमून गेले होते. ब्रह्मावर्तामध्ये एक इनामदार सुभेदार राहत होते. त्यांची गुरुरायांवर अपार भक्ती होती. ते स्वतः कण्वशाखीय सुभेदार होते. राम मंदिरात येणाऱ्या बैरागी साधू संन्याशाचे ते भार उचलत, त्यांच्या भोजनाची व्यवस्था करत. एकदा काही बैरागी भोजन करून जाण्यास निघाले व जाता जाता त्यांनी जळाऊ लाकडे उचलली. ते पाहून सुभेदाराच्या लोकांनी त्यांना पकडून तुरुंगात टाकले व काही दिवसांनी त्यांना सोडून दिले. ते सर्वजण सुभेदाराकडे आले व अत्यंत क्रोधाने त्यांनी सुभेदाराला शाप दिला की तू आम्हाला त्रास दिलास, ईश्वर तुझे हाल करील, असे म्हणून ते रागाने निघून गेले. सुभेदार या बोलण्याने उदास झाला. त्याच्या घरावर संकटामागून संकटे येऊ लागली. वडील बंधू मरण पावले. एके दिवशी मध्यरात्री लक्ष्मी स्त्री रूपात घराबाहेर पडली. गुरुरायांच्या लक्षात ही सर्व परिस्थिती आली. त्यांनी सुभेदाराच्या पुतण्याला सूचना दिली की काळजी घ्या, सावध राहा. परंतु सुभेदारांनी दुर्लक्ष केले. गावामध्ये प्लेगची साथ आली आणि या रोगाची लागण होऊ नये म्हणून सर्व गावकरी गावाबाहेर जाऊ लागले. पण सुभेदार मात्र हट्टाने गावातच राहिला. वाड्याचा मोह त्याला सुटेना आणि लवकरच त्याला प्लेगने गाठले व त्यातच त्याचा अंत झाला. त्याची बायको कोर्ट कचेऱ्या वाटण्या दाव्यात अडकली. त्यात अफाट खर्च झाला व दैन्यावस्था आली. साधूच्या शापाने सुभेदार घराणे अशा रीतीने उद्ध्वस्त झाले. गुरुरायांनी सावध करूनही सुभेदार बेसावध राहिला व स्वतःच्या घराण्याचा सर्वनाश करून घेतला. ग्वाल्हेरच्या गोपालाचार्यांचे एक शिष्य स्वामींच्या दर्शनार्थ आले होते. ते स्वतःला मोठे विद्वान शास्त्री पंडित समजत व अत्यंत अहंकारी होते. स्वामींची चूक काढणे व स्वतःच्या विद्वत्तेचे प्रदर्शन करून मोठेपणा मिळवणे हा त्यांचा हेतू होता. स्वामी महाराज पुराण सांगायला बसले की त्यांना मध्येच अडवत व आपले हे व्याकरणदृष्ट्या कसे चूक आहे हे सांगत. स्वामी महाराज शांत राहून त्यांना शास्त्राधार दाखवून सौम्य शब्दात आपण सांगितलेला अर्थ व समास कसा बरोबर आहे हे पटवून देत. स्वामींच्या या पटवून देण्याने त्याचे समाधान होई, परंतु अहंकार दुखावला जाई. एवढे होऊनही स्वामी महाराजांचे वैगुण्य तो शोधत असे. महाराज दत्तमूर्तीची वरचेवर पूजा करीत ते पाहून जणू आयतीच संधी मिळाली असे वाटले व स्वामी महाराजांची परीक्षाच घ्यावी म्हणून तो श्री गुरूंना म्हणाला, आपण संन्यासी आहात, मग मूर्तीपूजा का करता? याला शास्त्राधार कोठे आहे? माझा मूर्तीपूजेवर विश्वास नाही, मी गायत्री मंत्र जपतो. हे ऐकून महाराज शांतच होते. कुणाशीही वादविवाद घालणे ही त्यांची वृत्तीच नव्हती. या शास्त्र्यांचे बोलणे त्यांनी शांतपणे ऐकून घेतले व त्यांना म्हणाले, शास्त्रीबुवा, तुमचे ठीक आहे, तुमच्यापाशी मोठा अधिकार आहे, तुमची उपासना निर्गुण आहे आणि ज्याला निर्गुण उपासनेचा अधिकार मिळाला त्याला सर्व जग तुच्छच वाटणार. आमची परिस्थिती थोडी वेगळी आहे. ही दत्तमूर्ती आम्हाला सोडून कुठेच जात नाही. आमची परिस्थितीच अवघड होते. तुम्हीच सांगा की मग मी पूजा करावी की नाही? हे ऐकून त्या शास्त्रास अजूनच जोर चढला व तो महाराजांना म्हणाला, मूर्ती सोडून जात नाही म्हणजे काय? अशी मूर्ती का कधी कोणाला धरून ठेवते? आपणच सोडून द्या तिला. हे ऐकून महाराज त्याला म्हणाले, आपण म्हणता तर योग्यच आहे, या मूर्तीस आपणच सोडून घेऊ, चला. असे म्हणून ते शास्त्र्यांना घेऊन गंगेवर आले. शास्त्र्यांना मनातून संतोष वाटला. स्वामींनी गंगेत स्नान केले. मूर्ती हातात घेऊन गंगा प्रवाहात ती सोडून दोघेही काठावरती आले. शास्त्रीबुवांना वाटले मूर्ती गंगेत बुडून जाईल व प्रवाहाबरोबर वाहत जाऊन आपला विजय होईल. मात्र अघटितच घडले. मूर्ती प्रवाहात बुडली नाही की वाहूनही गेली नाही. जणू त्या अंगुष्ठप्रमाण मूर्तीत चेतना आली व तिला चालना मिळून ती पाण्यावर सरसर तरंगत काठावर आली व महाराजांसमोर येऊन बसली. शास्त्रीबुवांचा आ वासला व ते या चमत्काराकडे पाहतच राहिले. त्यांची मती गुंग होऊन वाळूतच त्यांनी स्वामी महाराजांसमोर लोटांगण घातले. सगुण उपासनेचे मोठेपण मान्य करून आपला आगाऊपणा, आपले हीन वागणे त्यांनी कबूल केले व ते स्वामी महाराजांना शरण आले व पुढे ते सगुण उपासना करू लागले.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.